वाशी खाडी पुलावरील वाशी मानखुर्द दरम्यानच्या नव्या पुलाचे उदघाटन. सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक कोंडीतून वाहन चालकांची सुटका होणार आहे. सायन पनवेल महामार्गावरील वाशी खाडी पुलाच्या दक्षिण वाहिनीचा म्हणजेच वाशी ते मानखुर्द या मार्गिकेचा लोकार्पण सोहळा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारा केला. या नव्या पुलामुळे वाशी ते मानखुर्द दरम्यानचा प्रवास अधिक गतिमान आणि सुरळीत होणार आहे. वाशीवरून मानखुर्दला जाताना टोलनाक्यानंतर तयार होणाऱ्या बॉटलनेकमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. नव्या पुलाच्या उद्घाटनामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार असून प्रवास अधिक सुखकर होणार आहे.
महाराष्ट्र राज्य रस्ते महाविकास मंडळाच्या वतीने आज समृद्धी महामार्गाचं उद्घाटन या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके देवेंद्र भाऊ फडणवीस, आमचे दुसरे लाडके मंत्री आपले एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अनेक मंत्र्यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झालं आणि आताच सायन पनवेलचं ब्रिजचं उद्घाटन होत आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.